फांगळीच्या जंगलात आहे. रात्री तुमचं ते मी बातमीचा व्हिडिओ पाहिला. मी म्हणलं खरोखर खरं आहे का खोटे पाहावं, चेक करावं.
हा हा.
मी पूर्ण फांगोळ गावांपासून तर घाटघर फाट्यामार्गे मी नाणेघाटापर्यंत गेलो होतो.
हा.
त्या ठिकाणी सगळं पाहिलं, दोन्ही दोन्ही बाजूला पाहिलं रुंदीकरणाचं.
बर. हा.
अक्षरशः एकदम बोगस आणि सगळं ते गारवट असं ते मटेरियल वापरलेलं आहे. म्हणजे त्याचा बेस असेल, तुमचं जीवन जिटू असेल, बिलकुल त्याला काहीच म्हणजे आधार नाही.
म्हणजे आम्ही आतापर्यंत काम चुकीचं केलेलं नाही.
नाही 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 नाही, तुमच्याबद्दल नाही, तुमच्या ठेकेदारांनी केलेलं काम ते चुकीचं आहे.
आता ऐका ऐका, 2 मिनिटं ऐका, माझं माझं 2 मिनिटं ऐका आधी. ऐका ना, ऐका ना, माझं 2 मिनिटं ऐका ना.
हां हां हां
आपण आता दोघात कोण खरं कोण खोटं त्याच्यापेक्षा मी विकेशीची टीम आणणार आहे 2 दिवसात आणि त्याच्यावर आपण निर्णय घ्यायचा.
हां हां.
तुम्ही मी काहीच म्हणायचं नाही कोणचं चांगलं आहे आणि कोणचं खराब आहे.
पण अनेक उदाहरणं साहेब अशी आहेत.
मी काय बोलतो, तुम्ही बरोबर आहे का मी बरोबर आहे, त्याच्यापेक्षा विकेशीची टीम आणायची.
हां
काय झालंय बरं का, गाडीचं कोल झालंय आता, विनाकारण त्याच्यावर वितरणवाद होऊ राहिले.
हां हां
मी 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 काय बोलतो का काम चांगलं आहे, तुम्ही म्हणताय काम सगळं बोगस आहे.
हां हां. नाही, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं ना साहेब.
तर आपल्याला थर्ड पार्टी, ऐका ना, थर्ड पार्टी लावू ना आपण.
मी हां हां.
थर्ड पार्टी लावू ना डायरेक्ट, कशाला आपण एकमेकात वितरणवाद घालायचा.
हम्म, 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 हम्म.
थर्ड पार्टी लावू, दूध का दूध आणि पाणी का पाणी होईन.
हां
विकशी आली मग ती काय गप बसत नाही.
हां हां हां
क्वालिटी कंट्रोल लावू आपण बेस्ट वे आणि सगळ्याचं समाधान होईल ना त्याच्यात.
हां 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 हां.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आपण चर्चा करण्यापेक्षा कसं होतं, मी म्हणतोय चांगलं आहे असं गृहीत धरा, किंवा तो कॉन्ट्रॅक्टर म्हणतो चांगलं आहे, मी म्हणतोय खराब आहे, किंवा तुम्ही म्हणताय चांगलं आहे, तर अजून चौथा म्हणतोय खराब आहे.
हम्म. हां हां हां.
त्याच्यापेक्षा विक्रीशी लावू, डोक्याला ताप नाही.
अहो, सगळं खरं आहे, पण काय आता प्रशासनामध्ये काय अशा घडामोडी असतात.
नाही नाही नाही, असं नाही. प्रशासनात ऐका, आम्ही सध्याला या 2 वर्षात एवढी खडी चांगली वापरतो तरी लोकांचं जर समाधान नसेल होत.
हं. नाही नाही नाही, लोकांचं जाऊ द्या.
आम्हाला सांगा, 4 वर्षापूर्वी कशी खडी होती?
मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की माझी ही पहिली तक्रार असेल. जे काम तुम्ही पुढे केलेलं आहे कुठं आपटाळे तर आमच्या तिकडं कुकडी फाटेपर्यंत, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत आहे का नाही?
मी काय बोलतो सेठ, आपण त्याच्यावर एकमेकात चर्चा करण्यापेक्षा आमचं कालच ठरलं, या आठवड्यात विकेशीची टीम घ्यायची.
परंतु हां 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 हां. आणि तुम्ही इकडे येणार होते सकाळी, मला त्या बाईटमध्ये कळलं म्हणून मी थांबलो होतो इकडं पार घाटाकडे येऊन.
आणि नाही, मी काय झालं, मला ते उद्या रुटीन चेकअप आहे माझं, हे झालेलं आहे ना अँजिओप्लास्टी, त्याच्यामुळे ते ब्लड टेस्ट वगैरे सगळं आज करून मग जावं लागत ना.
हां हां हां. पण ते लोक येऊन काय तपासणार इथं प्रत्यक्ष?
हो, 100-100 मीटरला टेस्ट घेतात, ती खडी घेऊन जातात.
आपण ते रिपोर्टही कधी कधी मॅनेज होतात ना साहेब, असं आपण बरेच
कोण म्हणलं साहेब? असं आहे बघा, थर्ड पार्टी म्हणजे थर्ड पार्टी राहते.
अहो, हा हे
मॅनेज होतात म्हणजे मग मग आपण विश्वास कोणावर ठेवायचा?
आरोग्य विभागाने अपंग नसताना अपंगाची सर्टिफिकेट दिली, त्याचे लोक कलेक्टर झाली.
मला ते बोलायचं नाही शेठ.
हा, असे अनेक उदाहरणं आहेत.
विकेशी विकेशी तुम्हाला वाटलं थर्ड पार्टी तो वाटलं तर अजून तिसरी लावते ती आपल्याला. असं काय नाही, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आहे त्याला.
हम्म, हम्म. हो.
अनेक पर्याय. आपण हे बघा, कसं होतं, प्रत्येकाचे समाधान होईल असं आम्ही बोलू शकत नाही ना.
हा. ठीक आहे, ते आता ते तपासणी आणि ते काय रिपोर्ट येईल तो येईल, पण तुम्ही प्रथमदर्शनी मी माझ्या डोळ्यांनी जे पाहिलंय ते मी वास्तव तुमच्या पुढे मांडले.
येस, आपण त्याच्यावर विश्वास ठेवायचा सगळ्यांनी. तुम्ही मांडलं इथपर्यंत बरोबर.
हा.
मी मांडतोय किंवा कॉन्ट्रॅक्टर म्हणतोय क्वालिटी आहे, थिकनेस आहे, मग आपण त्याच्यावर चर्चा करून उपयोग नाही सेठ.
हम्म. हम्म. हो हो हो.
आपण थर्ड पार्टी लावून मोकळं होऊ.
चालेल, तुम्ही जलद गतीने ते करा, पण काम पूर्ण बोगस दिसतंय हा माझ्या, म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, दोन्ही साईड बोगस आहेत.
हो हो, होणार होणार. मी काय बोलतो सेठ.